नमस्कार मंडळी, स्वागत सुस्वागतम. माझे नाव सुरभी तिवारी देशपांडे. आजच्या सत्राचे संचालन मी करणार आहे. आजचा कार्यक्रम जरा वेगळा करण्याचं ठरवलं आहे, त्यामुळे सगळेजण सहकार्य करा. माझे सगळे सहकारी शिक्षक, माझे बालमित्र मैत्रिणी आणि त्यांचे पालक, आज मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून आपण सगळे इथे जमले आहोत. आपण सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या या लढीवाळ मराठी मातृभाषेचा गौरव दिवस दिनांक 27 फेब्रुवारीला ज्येष्ठ साहित्यिक वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी सर्वत्र साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे महाराष्ट्राचे कुसुमाग्रज हे महाराष्ट्राचे लाडके साहित्यकार आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते थोर लेखक, नाटककार म्हणून ओळखले जातात. कुसुमाग्रजांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. मराठी भाषेचे संवर्धन आपल्या पुढील पिढीने करावे म्हणून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी भाषा अत्यंत लवचिक आणि समृद्ध आहे. माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके असे म्हणणारे 9व्या शतकातील आपले संत ज्ञानेश्वर यांनी सर्वसामान्यांना कळेल अशा सोप्या भाषेत मराठी साहित्याचे दालन खुले करून दिले. तसेच अनेक संत, कवी, ऋषी, साहित्यिक या सगळ्यांचे योगदान तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच आज मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. हे आपल्या सगळ्यांसाठी कौतुकास्पद आणि अभिमानाची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील राज्यकारभारात मराठी भाषेचा आग्रह केला होता, हे सर्वश्रुत आहेच. भाषा ही संवाद साधण्याचा एक प्रभावी माध्यम आहे. मातृभाषेतून शिक्षण हे जर का केले तर ते लवकर आत्मसात होते, हे सप्रमाण सिद्ध केलेले आहे. आज जागतिकीकरणाच्या युगातही साता समुद्रापार मराठी भाषेचा प्रचार प्रसार करण्यासाठी, आपल्या मराठी भाषेला नेहमी जिवंत ठेवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया.
यातील अमृताची गोडी आपल्या मुलांना चाखायला देऊया. चला तर मग या मराठी भाषेच्या साहित्याची गोडी चाखण्यासाठी आज कविवर्य कुसुमाग्रजांच्याच काही कवितांचे वाचन मी करणार आहे. पहिली कविता आहे कोकिळा. कोकिळा सगळ्यांना माहिती आहेच. पहिल्या वर्गाच्या माझ्या प्रिय विद्यार्थ्यांच्या कवितेमध्येही कोकिळेचा हे आहे. तर कोकिळा कशी करते कोणी सांगू शकेल मला? कोकिळेचा आवाज कसा असतो?
कुहू कुहू.
बरोबर.
कुहू.
बरोबर. तर ही कोकिळा काय म्हणते? आंब्याची राई कोकिळाबाई, पानात लपून कुहू कुहू गाई. कोकिळाबाई बाहेर डोकवा, मंजूळ गाणे आम्हाला शिकवा. कोकिळाबाई शाळेत या ना, कवितेचा तास तुम्हीच घ्या ना. किती छान होईल ना कोकिळा जर का वर्गात आली तर. चला, ही कविता नक्कीच आवडली असेल. पुढच्या कवितेकडे वळूया. पुढची कविता आहे सागर. सागर म्हणजे समुद्र, किंवा इंग्लिशमध्ये कळेल म्हणून मुलांना सांगते ओशन किंवा सी. आपल्या कोपनहेगन जवळ आहेच की नाही? सगळेजण गेले असाल समुद्र किनाऱ्यावर उन्हाळ्यात. तर पाहूया ही कविता कशी आहे. आवडतो मज अफाट सागर, आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. आहे की नाही निळं पाणी आपल्या समुद्राचं? फेस फुलांचे, फेस फुलांचे सफेद शिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत रे कधी मी खेळ खेळतो किती. खेळता की नाही तुम्ही रेतीमध्ये समुद्राच्या? तर त्याच रेतीबद्दल म्हणतात आहे, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती, तुफान केव्हा भांडत येते सागर ही गर्जितो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. आपल्याला तर माहितीच आहे की कोपनहेगनमध्ये किती वारा सुटतो आणि वारा सुटला तर आपण समुद्राजवळ जाऊ नाही शकत.
तसंच कवीनी सांगितलंय की तुफान जेव्हा येतो तेव्हा मी जात नाही समुद्राच्या जवळ. पुढे कवी म्हणतात, संथ सावळी दिसती जेव्हा क्षितिजावर गलबते, दूर देशचे बघायाला जावेसे वाटते. जर मुलांना माहिती असेल, कधी गेले असाल, हेल्सिंगोर जवळ उभं राहिलं तर स्वीडन दिसतो आणि स्वीडनपाशी जाण्याची इच्छा होते, है ना. संथ सावळी दिसते जेव्हा क्षितिजावर गलबते, दूर देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. क्षितिजावर मी कधी पाहतो मावळणारा रवी, रवी म्हणजे सूर्य, ढगा ढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा तो सोनेरी दिसतो. आपल्या कोपनहेगनमध्ये जेव्हा सूर्य दिसतो तेव्हा आकाश सुंदर सोनेरी दिसतं. तसंच मुलांना नक्की आवडली असेल ही कविता अशी मी आशा करते. आणि पुढची कविता ही पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी आहे. माझ्या खूप मनाच्या जवळची आहे कुसुमाग्रजांची कविता. तुम्ही जर का बालभारतीचं शिक्षण घेतलं असेल मराठी माध्यमातलं, तर नक्कीच ही काही काळात आपल्या बालभारतीच्या पुस्तकात होती. आणि ती कविता आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
आपल्या मराठी भाषेत आणि मराठी संस्कृतीत मोठ्यांचा आशीर्वाद किती महत्त्वाचा आहे हे या कवितेतून कवी सांगतात आहे. चला, कार्यक्रमाच्या पुढच्या भागाकडे जाऊ. मराठी शिकण्याचा आणि शिकवण्याचा ध्यास आपण सगळ्यांनी घेतला आहे, है ना? आम्ही पाहतोय मुलं किती आनंदाने मराठी शाळेला येतात रविवारी आणि दररोज सुद्धा आपले वर्ग जर का काही कारण नसेल तर ते बुडवत नाही. त्यामुळे आम्हाला शिक्षकांनाही शिकवायला फार आनंद होतोय. आणि याच मराठी भाषेचे संवर्धन करण्यासाठी एक प्रतिज्ञा आपण करूया. ही प्रतिज्ञा सगळ्यांनी म्हणायची आहे. मी म्हणेल, माझ्या मागे म्हणायची आहे. मी स्क्रीनवर शेअर पण करणार आहे आणि सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायची आहे. शिक्षकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी. चालेल? मराठी माझी मातृभाषा आहे.
मराठी माझी मातृभाषा आहे.
मराठी माझी मातृभाषा आहे.
माझे माझ्या माय मराठीवर खूप प्रेम आहे.
माझे माझ्या माय
मराठीवर खूप प्रेम आहे.
मराठी माझी मातृभाषा असल्याचा मला अभिमान आहे.
मराठी माझी मातृभाषा असल्याचा मला अभिमान आहे.
भाषा असल्याचा मला अभिमान आहे.
मी दैनंदिन जीवनात संवाद साधताना
मी
दैनंदिन जीवनात संवाद साधताना
संवाद साधताना
जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर करीन.
जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर करीन.
मराठी भाषेचा वापर करीन.
जगभरात कुठेही असलो तरी मराठी भाषेवरील प्रेमात खंड न पडू देण्याची प्रतिज्ञा मी आज घेत आहे.
मराठी भाषेवरील प्रेमात खंड न पडू देण्याची प्रतिज्ञा मी आज घेत आहे.
जगभरात तरी मराठी भाषेवरील प्रेमात खंड न पडू देण्याची
जगभरात कुठेही असलो तरी प्रेमात खंड न पडू देण्याची प्रतिज्ञा मी आज घेत आहे.
मी घेत आहे.
ठीक आहे, माझ्या मागे म्हणायचं आहे. मराठी भाषा टिकवण्यासाठी
मराठी भाषा
टिकवण्यासाठी
प्राणपणाने झटणे हे माझे कर्तव्य आहे.
प्राणपणाने झटणे हे माझे कर्तव्य आहे.
हे माझे कर्तव्य आहे.
आणि ते मी पार पाडत राहील.
आणि ते मी पार पाडत
मी मराठीचा, मराठी माझी.
मी मराठीचा,
मराठीचा, मराठी माझी.
जय महाराष्ट्र, जय मराठी.
जय महाराष्ट्र, जय मराठी.
मराठी.
जय मराठी.
बरं. मधुरा, सगळ्यांना म्यूट करून दे बाबा परत. चला, धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप आभार. आज आपण जी प्रतिज्ञा घेतली आहे ती अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण सगळे करू. दैनंदिन जीवनात आपण सहजपणे इंग्रजीचा वापर करतो आणि म्हणूनच पुढील पिढीने आत्मीयतेने मराठी भाषेकडे बघण्यासाठी या प्रतिज्ञाचे पालन आपण सगळेजण करूया. तुमचे खूप खूप आभार. आता आपण कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. आम्ही सगळे शिक्षक मराठी सन्मान गीत आपल्यासाठी सादर करणार आहोत. हे गीत कवी सुरेश भट यांनी रचले आहे आणि संगीतकार आहेत कौशल इनामदार. गाण्याचे बोल आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आम्ही फार कमी वेळात सराव केला आहे, तो अमोल मानकर सर आणि ऋतुजा जोशी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि हे गाणे सादर करणार आहे अमोल मानकर, सुरभी देशपांडे, ऋतुजा जोशी, गीतांजली हिंडा, नितीन देशमुख, रोशनी कांबळे, नेहा अमरी, पायल माळी, राजश्री खरे आणि आभा मुळे. चला तर मग आपण हे गाण्याचे आस्वाद घेऊया. बॅकग्राऊंड मागे काही वाद्य वाजणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे कार्यक्रम ऑनलाईन असल्यामुळे फक्त आमचा आवाज हाच तुमच्यासाठी एक मराठीचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न देण्याचा प्रयत्न आहे. अपेक्षा आहे तुम्हाला सगळ्यांना आवडेल. चला सुरू करूया.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी.
आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. मुलीत खेळते मराठी.
आमुच्या घराघरात वाढते मराठी.
आमुच्या कुला कुलात नांदते मराठी.
येथल्या फुला फुलात हासते मराठी.
येथल्या दिशा दिशात दाटते मराठी.
येथल्या नगा नगात गरजते मराठी.
येथल्या दरी दरीत हिंडते मराठी.
येथल्या वनावनात गुंजते मराठी.
येथल्या तरुलतात साजते मराठी.
येथल्या
मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
येथल्या नभामधून वर्षते मराठी.
येथल्या पिकांमधून डोलते मराठी.
येथल्या नद्यांमधून वाहते मराठी.
येथल्या चराचरात राहते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
दंगते मराठी, रंगते मराठी.
स्पंदते मराठी, वर्षते मराठी.
गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.
गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी.
मराठी.
अपेक्षा आहे सगळ्यांना गाणं आवडलं असेल आणि आजचा कार्यक्रम या गाण्याच्या शेवटानेच आपण करणार आहोत.
धन्यवाद.
कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर आपण नक्की घेऊया. मुलांना काही प्रश्न विचारायचे आहेत, काही सांगायचं आहे, काही बोलायचं आहे? आवडलाय कार्यक्रम?
खूप छान गाणं म्हणलं तुम्ही सगळ्यांनी.
अरे वा, thank you.
Thank you.
धन्यवाद.
फारच सुंदर, फारच सुंदर. आणि सगळे एकदम मस्त तयार होऊन आलात. खूपच खूपच छान झाला प्रोग्राम. आणि मला वाटतं काही मुलं पण छान तयार होऊन आली आहेत. शिवांशी, समर्थ, लक्षण्या, खूप छान दिसत आहेत सगळे.
चालेल.
खूप छान म्हटलं.
मधुरा.
आम्ही टाळी वाजवू का म्हणलो?
हा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा शिक्षकांसाठी आज.
Thank you.
धन्यवाद.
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 मराठी शब्द वापरायचे आहे. चॅटमध्ये पण इंग्रजी शब्द वापरू नका आणि बोलताना पण आपण मराठी शब्द वापरायचे आहे. आपण आजच प्रतिज्ञा घेतली आहे, है ना? ठीक आहे, चला, धन्यवाद सगळ्यांना आणि भेटूया.
धन्यवाद. हो.
भेटूया.
धन्यवाद. शुभरात्री.
शुभरात्री.
शुभरात्री.